नमस्कार, एस आर टाईम मराठीच्या आम्ही उद्योगिनी या विशेष कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आम्ही ज्या उद्योगिनीशी भेट घेत आहोत, तिने लहान वयातच साडीच्या व्यवसायामध्ये लोकप्रियतेचं एक वेगळं शिखर गाठलंय. तिच्याकरता तिचे कस्टमर्सच असं म्हणतात की मराठी मुलींनी व्यवसाय कसा करावा हे हिच्याकडनं शिकलं पाहिजे. आणि कोण आहे ही उद्योगिनी हे मी तुम्हाला सांगते. ती म्हणजे सप्तशृंगी क्रिएशन किंवा सप्तशृंगी साडीजची ओनर PRIYANKA VISPUTE. प्रियंकाशी आज आम्ही तिच्या या व्यवसायाबद्दल बातचीत करत आहोत, पण त्याआधी मी या बातचीतमध्ये प्रियंकाचं स्वागत करते. प्रियंका, एस आर टाईम मराठीमध्ये तुझं खूप खूप स्वागत.
Thank you so much, thank you so much.
आणि जसं मी आत्ता म्हटलं की सप्तशृंगी क्रिएशनबद्दल आणि या व्यवसायाबद्दल आज आपण बातचीत करत आहोत.
हो.
माझा पहिला प्रश्न इथनंच येतोय की कधी सुरुवात झाली आणि कशी सुरुवात झाली?
सप्तशृंगी क्रिएशनची जी सुरुवात आहे ती अर्थातच अ, एकोणावीसशे नव्वदमध्ये माझ्या सासऱ्यांनी सप्तशृंगी ज्वेलर्स अ, हे सुरुवात केली.
अच्छा.
तिथं सर्व प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने, अ, मोत्यांचे दागिने ह्या सगळ्यांपासून सुरुवात झाली.
बरं. अच्छा.
आणि मग त्यानंतर अ, दोन हजार सोळामध्ये आम्ही सप्तशृंगी ज्वेलर्सची एक नवीन अ, संस्था ओपन करण्याचा प्रयत्न केला.
बरं.
जे सप्तशृंगी ज्वेलर्सचंच क्रिएशन आहे ते म्हणजे साडी.
हां. अरे वा.
ज्वेलरी झाली तर साडी ही झालीच पाहिजे आणि त्याच्यातनंच मग या अ, साडी व्यवसायाला आम्ही सुरुवात केली.
प्रश्नच नाही. अच्छा.
सप्तशृंगी ज्वेलर्स अँड सप्तशृंगी ज्वेलर्सचं हे साडीचं नवीन क्रिएशन सप्तशृंगी क्रिएशन असं झालं.
अच्छा. बरं. म्हणजे दोन हजार सोळा पासून तुम्ही ज्वेलरीतनं साडीच्या व्यवसायात पण आला.
हो. येस, आलात.